ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्व अडचणींना वाचा फोडणारा कार्यक्रम म्हणजे प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे,
तर तुम्ही बघायला विसरू नका, प्रत्येक रविवारी साडेबारा वाजता ramaagrotech YouTube चॅनलवरती प्रश्न तुमचे.
प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
रामकृष्ण हरी. ramaagrotech YouTube channel प्रश्न तुमचे उत्तर आमचे या सतराव्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. मी कंपनी प्रतिनिधी नितीन शिंदे.
रामकृष्ण हरी. मी कंपनी प्रतिनिधी राहुल बानवसे.
आज आपण मित्रांनो बघणार आहे की गेले दोन एपिसोड झाला आपण द्राक्षेवरती माहिती घ्यायला चालू केली आहे. पहिल्या एपिसोडमध्ये मग आपण बघितले की रानाची निवड कशी करावी किंवा दोन्ही झाडांमधलं दोन्ही रांग लांग रांगेमधलं अंतर किंवा कुठल्या पद्धतीचं कुठल्या जातीचं रोप निवडायचं, त्याला कशा पद्धतीनं मशागत करायची, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या.
रोप
त्याच्यानंतर आपण सोळाव्या एपिसोडमध्ये बघितलं की ते रोप लावलेलं आहे त्याला कलम कोणतं भरायचं आणि त्याची वाढ कशी करायची,
म्हणजे वाढ कशी करायची, म्हणजे वृष्टाक लावल्यानंतर त्याचं कलम भरेपर्यंत कुठली कामं केली जातात, कलम भरल्यानंतर रिकट किती महिन्यांनी मारला जातो ते बघितलं, रिकट मारल्यानंतर झाड कसं तयार करायचं हे आपण बघितलं, म्हणजे सुरुवातीची अवस्था बघितली आपण.
हम्म हो,
आता आपण हां झाड तयार करून वलांड तयार केलेले आहेत.
वलांडे वगैरे तयार कसे करायचे ते.
आता जो एपिसोड आहे त्या एपिसोडमध्ये आपण एप्रिल छाटणी म्हणजे खरड छाटणीपासून ते फळ छाटणीपर्यंत कुठली कामं केली जातात आणि तो जो मधला कालावधी आहे चार महिन्याचा किंवा पाच महिन्याचा, त्या पाच महिन्यामध्ये फळ छाटणीपर्यंत द्राक्षीला कोणकोणत्या गोष्टीची गरज असते, कोणकोणती कामं करणे गरजेचं असतात आणि ती कामं कशी प्रॉपरली केली जातात आणि कोणत्या म्हणजे किती दिवसांनी कुठली कामं केली जातात त्या कामावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत.
हो हो,
तो म्हणजे हा आताचा सतरावा एपिसोड, आजचा एपिसोड म्हणजे आजचा एपिसोड आहे हा तिसरा एपिसोड, आज द्राक्षीमधला तिसरा एपिसोड.
आजचा एपिसोड आपला सतरा आणि द्राक्षाचा तिसरा एपिसोड. हम्म हम्म
हा एपिसोड असणार आहे खरड छाटणी ते फळ छाटणी, म्हणजे ह्याच्यातले जी तीन अवस्था आहेत, म्हणजे त्यातली पहिली अवस्था म्हणजे काडी अवस्था, दुसरी अवस्था म्हणजे सूक्ष्मघड अवस्था म्हणजे गर्भधारणा अवस्था आणि तिसरी अवस्था म्हणजे परिपक्व अवस्था.
हम्म बरोबर. हम्म हम्म बरोबर.
या गोष्टीवर आपण सविस्तर चर्चा करणार.
तर शेतकरी बांधवांना आपण बघतोय की सध्या आपण आपण द्राक्षाचा एपिसोड आपला चालू आहे, पण सध्या जर विचार करायचा गेलं महाराष्ट्राचा किंवा पूर्ण भारताचा जर विचार केला तर भरपूर पाऊस झालेला आहे. आता अतिवृष्टीमुळं बऱ्याचशा लोकांच्या बागेतून पाणी निघतंय किंवा पूर आला, बऱ्याचशा अडचणी आल्या. पण ह्या अडचणीमध्ये सुद्धा म्हणजे आज ह्या द्राक्षाला आपण म्हणजे दिवस ढकलू शकत नाही. हे असे पीक आहे की त्यावेळेस त्याची छाटणी किंवा बाकीच्या गोष्टी कराव्याच लागणार.
म्हणजे बरोबर आहे,
तर ह्या गोष्टीच्या आपण एवढ्या अडचणीत सुद्धा कशा पद्धतीने नियोजन करू ह्याचा आपण प्लॅनिंग इथं करूया. जरी पाऊस पडला असला, जरी वातावरण खराब असलं तरी या सगळ्या गोष्टीसाठी ramaagrotech तुमच्यासाठी कशा पद्धतीने तत्पर आहे ह्याच्यावर आपण थोडीशी चर्चा करूया. तर काय म्हणू शकता राहुल सर तुम्ही?
बरोबर आहे. आता तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, कारण हे द्राक्ष पीक असं आहे की ह्याला दिवसावर म्हणजे महिन्यावर चालतंय, म्हणजे हा जो गेलेला कालावधी तो पुन्हा आणू शकत नाही.
हम्म बरोबर.
म्हणजे बाकीचं पीक आपण महिन्या दोन महिन्यात जरी आसमानी संकट आले किंवा काय अडचण आली तर पुन्हा धरू शकतोय, पण द्राक्षीला हा कम शेतकऱ्याला कमीत कमी वर्षभर आपदा लागते, म्हणजे कंट वर्षात नाही एकदा पीक, कारण ही वर्ष जर त्यांचं गेलं तर त्यानंतर पुढच्याच वर्षी म्हणजे त्यांना पुन्हा एक वर्ष वेट करावं लागतंय.
नाही आणू शकत. हम्म. बरोबर. म्हणजे वर्षातनं एकदाच पीक आहे. हम्म, हम्म. पुढच्याच वर्षी वेट करावं लागणार.
अशा काळामध्ये जे काय अडचणी येतात शेतकऱ्याला, आता तुम्ही म्हणला की आसमानी संकट म्हणजे पूरग्रस्त म्हणा किंवा अतिवृष्टी, हां ह्या कालावधीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या बागांनी पाणी राहिलं किंवा पाण्याचा निचरा झाला नाही किंवा त्यांची जे सध्याची परिस्थिती होती, कारण आता जी अतिवृष्टी झाली ते जी काडी पक्व अवस्था म्हणतात किंवा गर्भावस्था म्हणतात, सूक्ष्म घटनिर्मिती म्हणतात, त्या अवस्थेमध्ये असे शेतकऱ्यांना अडचणी आली, पाणी बागामध्ये जास्त राहणं किंवा जे फवारण्या करायच्या ते फवारण्या करता आल्या नाहीत किंवा बागाची जी कॅनोपी ठेवायची होती ती कॅमो कॅनोपी रोखता आली नाही किंवा पानावर रोगराई किंवा काड्यांवर रोगराई जास्त वाढली.
हो, भरपूर अतिवृष्टी. हम्म. हो. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हो हो. बरोबर. हम्म, हम्म. हो. हम्म, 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 हम्म.
तर ह्या अवस्थेमध्ये असं जर अडचणी आल्या तर आपण त्याच्यावर म्हणजे काय काय उपाय केले जातात ते सविस्तर आपण पुढं जसं जसं पुढं झालं तसं ते सांगणारच आहे.
हम्म. हो,
म्हणजे ह्या असा अशी अतिवृष्टी आली किंवा असं जर परिस्थिती जर निर्माण झाली तर कुठल्या गोष्टी करायला पाहिजे आपण मी हे सविस्तर पण आपण जसं जसं पुढं एपिसोड झालं तसं जसं आपण त्यात क्लिअर करणारच आहे.
बरोबर. तर आता मला सांगा, आपला विषय होता आजचा की खरड छाटणी म्हणजे मालासाठी ज्या लागणाऱ्या काड्या आहेत त्या ह्या काड्या आपल्याला तयार करायच्या त्या, तर त्या काड्याची आपण कशी म्हणजे सुरुवात करू शकतोय?
हां, सगळ्यात मत म्हणजे द्राक्षाची सुरुवातीची जी स्टेप म्हणतात म्हणजे द्राक्षे क्वालिटी काढायची, ॲव्हरेज किती काढायचं, माल कसा काढायचा, एक्सपोर्ट कसा करायचा, ह्या गोष्टीला गोष्टी करण्यासाठी जो कालावधी असतो तो म्हणजे खरड छाटणी ते फळ छाटणी.
हम्म, हम्म. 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 बरोबर.
कारण ह्या अवस्थेमध्ये जर व्यवस्थित द्राक्षाची निगा राखली किंवा तुमची काडी व्यवस्थित तयार झाली किंवा काडी पक्व झाली तरच पुढच्या तुम्हाला जे तुम्ही जे टार्गेट धरलेलं असतं म्हणा की एक्सपोर्ट करणे म्हणा, उत्पन्नाचं म्हणा, ते गोष्टी सहज शक्य होत्या.
हम्म, हम्म. हम्म. उत्पन्नाचं. हम्म, हम्म. बरोबर.
कारण द्राक्षाचा सगळ्यात महत्त्वाचा कालावधी मानला जातो तो खरड छाटणी ते फळ छाटणी, फळ छाटणी म्हणजे एप्रिल छाटणी ते ऑक्टोबर छाटणी.
फळ छाटणी, बरोबर. तर आता मला सांगा राहुल सर की आता आपल्याला काड्या तर तयार करायच्या, आपण गेल्या वेळेस बघितले की काड्या किती ठेवायच्या, काय करायच्या, पण त्या काड्या तयार करताना आपल्या रामायुर्वेदिकच्या औषधं त्या काडीसाठी कसे काम करू शकतात?
सुरुवातीला मी औषधाचं सांगेल, त्याच्यानंतर सुरुवातीला मी काय हे सांगेल की खरड छाटणी म्हणजे खरड छाटणीचा प्रकार काय राहतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे सुरुवातीला बघायला गेलं तर की लोक जे हार्वेस्टिंग झाल्यानंतर ज्या एप्रिलला बागा एक महिन्यानंतर लगेच छाटण्या केल्या जातात.
हम्म.
म्हणजे समजा सुरुवातीला बागा हार्वेस्टिंग होतात फेब्रुवारीपासून चालू होतात ते मार्च एप्रिलपर्यंत चालतात, काय बागा मेपर्यंत चालतात, पण शक्यतो बागा मार्चपर्यंत हार्वेस्टिंग झालेली सगळ्यात योग्य.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
मार्चमध्ये झाल्यानंतर एप्रिलमध्ये ह्याची खरड छाटणी केली जाते. म्हणजे खरड छाटणी कशी केली जाते तर खरड छाटणी ही जे काड्या असतात सुरुवातीच्या, जे आपण त्याच्यावर माल काढला जातो त्या मालाच्या जे काड्या असतात ते एक डोळा ठेवून त्याच्या छाटणी केल्या जातात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. एक डोळा ठेवून. हम्म.
हां, ती अवस्था आपण खरं छाटणी केल्यानंतर त्याच्यावर जी प्रक्रिया म्हणजे पूर्ण काय असतं, त्याची पहिली अवस्था असते काडी तयार करणे.
बरोबर.
काडी तयार करण्यासाठी कुठल्या गोष्टी लागतात?
हम्म.
काडी तयार करण्यासाठी सुरुवातीला लागतं आपलं पूर्ण तसं बघायला गेलं तर वाढे म्हणजे डोळं फुटण्यात सुरुवातीचं सात ते नऊ दिवस हे डोळं फुटण्यात जातात.
बरोबर. डोळा फुटण्यासाठी जातात. हम्म.
डोळं फुटल्यानंतर ह्याला कुठल्या कुठल्या म्हणजे प्रॉडक्टची गरज लागते आपल्या राम शेंडा पळण्यासाठी, म्हणजे वाढ काडी तयार करण्यासाठी वाढीची अवस्था राहते.
शेंडा पळवायचा. हम्म. हो हो हो.
ह्या अवस्थेत सुरुवातीला आपण पहिल्यांदा सुरुवाती केली जाते एप्रिल छाटणीला, ती मग जमिनीची मशागत करून घेतली जाते, शेणखत भरून घेतलं जातं.
हम्म. हो, शेणखत भरून. हम्म हम्म हम्म.
शेणखत भरल्यानंतर मुळीवर काम केलं जातं.
डोस टाकून. हम्म.
मुळीसाठी आपण ramaagrotechचं व्याममॅक्स आपण मागच्या वेळेस बी सांगितलं की रामा व्याममॅक्स आणि बायोक्रांती हे जर तुम्ही कंटिन्यू महिन्याला वापरलं तर मुळीची ग्रोथ आणि अन्नद्रव्य तयार करण्याची चालू राहते.
हो, रूट मॅजिक वॅमॅक्स. हम्म. कंटिन्यू चालू राहते. हम्म हम्म हम्म.
त्यानंतर तुम्ही खरं छाटणी केल्यानंतर सात ते नऊ दिवसांना पान फुटा लागले की ह्याच्यावर तुम्ही खालून ज्ञानशक्ती देऊ शकता.
हो, फुटव्यासाठी.
ज्ञानशक्ती रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रनसाठी म्हणजे एक सामान फुटवायण्यासाठी काडी तयार करण्यासाठी.
हम्म. बर बर
ही जो काडी तयार करण्याचा जो कालावधी असतो तो सव्वा महिन्याचा असतो.
बर.
सव्वा महिन्यापर्यंत तुम्ही का फक्त तुम्हाला काय करायचं असतं, फक्त काडी तयार करणे म्हणजे काडी पळवणे, काडी पळवायची असते.
हम्म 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 हम्म.
त्यामध्ये जे रोग राहिला असतं तुम्ही आता मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं की आपल्या जे बुरशीनाशक म्हणजे पानाची कॅनोपी ठेवण्यासाठी जो बुर आपण बायो इन्व्हर्टर चिटोसन हे तुम्हाला सांगितलं मी, चिटोसन काय काम करते ह्याचा जर तुम्ही कंपल्सरी हात ठेवला तर तुम्हाला जे बॅक्टेरियल स्पॉट आहेत किंवा जे रोगराई आहे वातावरणात निर्माण तयार होणारे पानावर त्यावर कंट्रोल ठेवायचं काम चिटोसन करते.
हम्म हम्म हम्म. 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 हम्म हम्म हम्म. ते आता मला सांगा राहुल सर की आता आपण काड्या तयार करणार तर एका वलांडल्याला किती साधारणतः काड्या आपण तयार करू शकतो?
माझ्या मत पहिल्या पिकाचे असेल तर तुम्ही साधारणतः पंचवीस ते तीस तीस ह्या दरम्यान काढायला सगळ्यात महत्त्वाचं सपना द्यायला.
पहिल्या पिकाची बागा असं पंचवीस तीस काड्या आपण तयार करू शकतो. बरं, आता मला सांगा तुम्ही फुटव्यासाठी ज्ञानशक्ती खालून दिलं बरोबर, किंवा इन्व्हर्टर तुम्ही दिले खालून किंवा फर्स्ट स्प्रेला इन्व्हर्टर वगैरे दिलं.
ज्ञानशक्ती सव्वा महिने बाय दिलं.
आता ह्या काड्या पक्व करण्यासाठी, काड्या फुगवण्यासाठी, मॅच्युरिटी येण्यासाठी काय करू शकतो आपण?
पहिली अवस्था हां
रामा ॲग्रोटेकच्या ह्यामध्ये काय योगदान?
पहिली अवस्था आता ही सव्वा महिना आपला काडी तयार करण्यासाठी झाला.
हम्म.
काडी तयार करायला आपण ramaagrotechचं ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, मायक्रोन्यूटन, त्यानंतर द्राक्ष स्पेशल, बायोसमृद्धी द्राक्ष स्पेशल, पुन्हा व्याम मॅक्स, बायोक्रांती ही मुळीसाठी झालं.
हम्म. हम्म. द्राक्ष स्पेशल, द्राक्ष स्पेशल. हम्म हम्म. हम्म.
त्यानंतर ना आपण वरून बायो इन्व्हर्टर, बायो इन्व्हर्टरचा तुम्ही कंटिन्यू स्प्रे आलं तर ते पानाची कॅनोपी किंवा रोगराई कंट्रोल म्हणजे एका बागेवर तुमचा सुरक्षा कवच तयार करण्यासाठी बायो इन्व्हर्टर झालं.
बायो इन्व्हर्टर. हो,
त्यानंतर द्राक्ष स्पेशल आपलं इनबिल्ट nim_karanj म्हणजे nim_karanj द्राक्ष स्पेशल इनबिल्ट फॉर्म्युलेशनमध्ये जे त्याचा वापर करू शकतो.
काड्यामध्ये हम्म हम्म. त्याचा वापर करू शकतो आपण. बर.
त्यानंतर ना आपले जी नेक्स्ट अवस्था आहे ती अवस्था असते सूक्ष्म मॅच्युरिटी, सूक्ष्म गर्भ निर्मिती म्हणजे काडीमध्ये गर्भ तयार कसा केला जातो त्यासाठी तर आपण खालून त्या अवस्थेमध्ये जो त्यानंतरचा जो कालावधी असतो तो सव्वा महिन्याचा असतो.
हम्म. मॅच्युरिटी. हम्म. हम्म हम्म हम्म. बरोबर. म्हणजे आतापर्यंत सव्वा महिना गेला की फुटवा काढून शेंडातनं त्या फुटवा निघाला किंवा त्याच्यामध्ये हळूहळू पक्वता किंवा त्या निघालेल्या फुटव्याला पानाला चाटू नये म्हणून किंवा खाऊ नये म्हणून आपण इन्व्हर्टरचा आपल्या nim_karanj इनबिल्टचा वापर करू शकतो.
त्या सव्वा हां
ह्या सगळ्या गोष्टी एक सव्वा महिन्यामध्ये गेल्या. आता तिथून पुढं
सव्वा महिन्यापर्यंत जातं. तिथून पुढं असतं ते सूक्ष्म गर्भ निर्मिती म्हणजे गर्भावस्था राहते.
हम्म हम्म.
त्या गर्भावस्थेमध्ये काय असतं तर काडीचा गर्भ तयार करणे.
हम्म.
काडीचा गर्भ तयार करण्यासाठी त्या टायमाला पण आपल्याला द्राक्ष स्पेशल बायोसमृद्धी द्राक्ष स्पेशल हे प्रोडक्ट भरपूर काम करतो, वापरू शकता.
ते वापरू शकतो आपण. बरं, किती वापरू शकतो एकराला?
एकराला एकरी पाच लिटर. हां हां आणि त्याबरोबर कंपल्सरी रूट मॅजिक दिलं तर तुम्ही आपटेकची कार्यक्षमता जास्त वाढते.
एकरी पाच लिटर वापरू शकतो.
म्हणजे गांडूळ निर्मिती म्हणा, तुमचं जे अन्नद्रव्य देतात ते मुळीला पोचवण्याचं काम फास्ट करते.
बरोबर. हो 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 हो. आता ह्या सव्वा महिन्यामध्ये आपण द्राक्ष स्पेशल सोबत अजून रामायुर्वेदचं कोणतं वापरू शकतो औषध?
कोण प्रोडक्ट वापरतात तर आपण त्या टायमाला वरून आपण म्हणजे काडी गर्भधारणा तयार करण्यासाठी आणि काडी पकडण्यासाठी एक असते गरज असते ते पोटॅशची.
हम्म. पोटॅश.
सुरुवातीची अवस्था असते ती नायट्रोजनची म्हणजे नत्र नत्राची.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर आपल्याला लागते गरज पोटॅश आणि फॉस्फरस.
हम्म
म्हणजे तुमची काडी स्ट्रॉंग झाली पाहिजे, फुगली बी पाहिजे आणि गर्भ तयार झाला का त्या टायमाला तुम्ही रामायणने आणलेलं प्रोडक्ट आहे म्हणजे रोडोके.
हम्म. रोड ओके. हम्म
रोडोके हे तुमचं बायो फर्टिलायझरमधलं पोटॅश म्हणजे बायो पोटॅश आहे, ऑर्गॅनिक पोटॅश.
हम्म हम्म हम्म
ह्याचा जर तुम्ही कंटिन्युअस स्प्रे ठेवला तर तुमची काडी बी स्ट्रॉंग होते आणि गर्भधारणा बी फास्ट होते आणि काडीची मॅच्युरिटी बी वाढत जाते.
हम्म हम्म. बरोबर. त्यासोबत अजून खालून आपण काय वापरू देऊ शकतो?
त्यानंतर तुम्ही <clears throat> खालून तुम्ही ह्याच्यासाठी अजून एक यूज करू शकता की द्राक्ष स्पेशल पण तुम्हाला यूज होऊ शकते.
हम्म. हो हो.
पुन्हा नंतर बायोसृष्टी, बायोसृष्टी काय करते तुमच्या काडीतले गर्भधारणा वाढवते आणि काडी पक्व तयार करायला मदत करते, म्हणजे काडी पक्वला नेते ते.
बायोसृष्टी मदत करते. हम्म हम्म हम्म. बर.
त्यानंतर तुम्ही खालनं मायक्रोन्यूटन चालू ठेवा. मायक्रोन्यूटननं तुमचं जे म अन्नद्रव्य असतात सूक्ष्म ते पोचवण्याचे काम ह्याला केलं म्हणजे तुमची कॅनोपी म्हणा, काळोखी म्हणा मेंटेन करायला.
हम्म हम्म हम्म. हो हो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर तुमची बागेचे तीन अवस्थापर्यंत तुमची बागेची कॅनोपी हायशी राहिली पाहिजे.
हम्म
म्हणजे तुमचा पानातला काळोखी म्हणा, पानाची ग्रोथ म्हणा, पानाची जे प्रकाश संश्लेषण पानाची जी साईज असते ती जेवढी स्ट्रॉंग राहील तेवढी तुमची काडी स्ट्रॉंग राहते आणि झाड स्ट्रॉंग राहते, झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि तेवढीच गर्भधारणा फास्ट होते.
हम्म हम्म हम्म. आता मला सांगा की तुम्ही सांगितले की रूट मॅजिक मुळीसाठी वापरा, द्राक्ष स्पेशलचा वापर करा, बायोसृष्टीचा वापर करा, वॅमॅक्सचा वापर करा, वर इन्व्हर्टरचा वापर करा स्प्रेला, त्यानंतर वापर करा तुम्ही इनबिल्ट nim_karanjचा.
हां वापर वापर नेमकरांचं
आता हे झालं कीटकनाशक किंवा खालच्या ह्याचा. तुम्ही पानाची काळोखी, लांबी, रुंदी वाढवण्यासाठी काय सांगू शकता?
पानाची कॅनोपी जर ठेवायचं असेल तर तुम्हाला एक रामाटेकचा अजून एक प्रोडक्ट आहे की म मोदक रामा गोल्ड.
हम्म हम्म हम्म
रामा गोल्डनं हे काय होतं तुमचं प्रकाश संश्लेषण वाढतंय.
हम्म
मोदकनं काय होतं तुमचं झाडातला जे विटॅमिन्स आहेत ते विटॅमिन्स वाढल्यामुळे झाडाची रोगप्रतिकार जास्त वाढल्यामुळे झाड रोगाला जास्त बळी पडत नाही.
हम्म हम्म हम्म. बरोबर. मग आता आम्हाला जर
म्हणजे त्यात विटॅमिन्स विटॅमिनचं प्रमाण जास्त दिलेलं असल्यामुळे सगळ्यात जास्त जर झाड म्हणजे किंवा माणूस आजारी न पडून असं पाहिजे असेल तर त्याचं होणे पाहिजे असेल तर त्याला झाडाला गरज असते विटॅमिनची विटॅमिनची हां विटॅमिनचे.
म्हणजे झाड वीक होऊ नये म्हणून हम्म मोदक आपण वापरू शकतो. आता आम्हाला जर पानाची लांबी, रुंदी आणि काळोखी वाढवायची आहे.
लांबी रुंदी आणि काळोखीला जर तुम्ही बघितलं तर तुमचं जेवढं तुमचं म्हणजे आर्थोसिलिक आर आर्थोसिलिक ॲसिड आर आर्थोसिलिकचा ॲसिडचा जर तुम्ही स्प्रे मारला तर झाडाला स्ट्रेसमधनं बाहेर काढायचं काम आर्थ आर्थोसिलिक करते आणि पानाची रुंदी काळोखी वाढवण्याचं काम आर आर्थोसिलिक करते.
हम्म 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 हम्म.
आणि जेवढं प्रकाश संश्लेषण जास्त वाढेल तेवढं अन्नद्रव्य फास्ट वाढतं.
म्हणजे जेवढं पान मोठं होईल तेवढं प्रकाश भरपूर घेईल आणि जेवढा प्रकाश भरपूर घेईल तेवढा मदत होईल त्याचा.
हो तेवढं अन्नद्रव्य हां हां जेवढं अन्नद्रव्य जास्त घेईल तेवढं काडीला जास्त भेटते, तेवढे काडी स्ट्रॉंग होते, तेवढे काडी गर्भधारणा म्हणजे मॅच्युअर व्हायला तयार होते.
हम्म हम्म हम्म. बरोबर. तर मित्रांनो आपण बघू शकता की चालू आपला एपिसोड जे आहे खरड छाटणीमध्ये राहुल सरांनी आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीने सांगितलं आहे. त्यांनी काय सांगितलं की बाबा तुम्ही काड्या ठेवताना काड्यांचं नियोजन करा, पण सुरुवातीला छाटणी घेतल्यानंतर फळ छाटणी आपल्याला जर फळ छाटणीच्या काड्या ठेवायच्या असतील तर खरड छाटणी झाल्यानंतर एक डोळा ठेवून छाटणी घ्यायची, बरोबर ना?
हां, सुरुवातीला एक डोळा ठेवायचा, एक डोळा ठेवून छाटणी घ्यायची.
त्याच्या सुर आणि छाटणी घ्यायची.
हां,
त्यानंतर तिथं खाली मुळीचं काम चांगलं होण्यासाठी वॅमॅक्सचा, रूट मॅजिकचा, बायोक्रांतीचा वापर करू शकतो.
आणि सुरुवातीला आणि अजून एक राहिले आहेत, ही जी तुम्ही एक डोळा छाटणी, आता ही समजा वलांड आहेत, आता ही झाड आहे आपलं, हे आपण इथपर्यंत बघितलं, हे झाड तयार झालं.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. हो.
ह्या साईडला दोन वलांड सोडलं आपण, त्या साईडला दोन वलांड सोडलं.
हो. हम्म.
ह्या दोन वलांडाला तो टोटल आपण इकडं एक पंधरा ते सोळा काड्या ठेवू शकतो आणि तिकडं पंधरा ते सोळा, म्हणजे थोडं पंचवीस ते तीस.
हम्म, हम्म.
झाड जर दुसऱ्या तिसऱ्या वेळाची बाग असेल तर तीस पस्तीस काड्या ठेवते ते.
तीसपर्यंत, तीस ते पस्तीसपर्यंत. हां.
पहिले जर असेल तर बारा काड्या इकडे साईडला आणि त्या तिकडे बारा साईड, म्हणजे पंचवीस काड्या सफिशियंट आहे ते.
हम्म, हम्म. बरोबर.
शीत खा केल्यानंतर आपण हे एक ह्याला काय झालं गेलं जातं, डॉर्मेक्स लावलं जातं.
हां.
ह्या डॉर्मेक्समध्ये जर तुम्ही जर मोदकचा जो यूज केला तर तुम्ही ह्याला जर विटॅमिन्स दिलं तर डोळं एक लेवलनं फास्ट वाढायला तयार होतात.
हम्म.
आणि ह्या टायमाला तुम्ही काय करायला जातात, तुम्हाला खोडासहित तुम्हाला ही पूर्ण वलांड आणि खोडं दोन काढली जाते.
बरोबर. हम्म. हम्म.
हे जर तुम्ही बायोनोटरनं दोन काढली, हे तर जी बुरशी तयार होणार आहे ते बुरशीला म्हणजे डोळ्यात जी बुरशी तयार होणार आहे ते बुरशीवर कंट्रोल ठेवायचं काम बायोनोटर करते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बायोनोटरचं प्रोडक्ट तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं आहे. बायोनोटर हे असं प्रोडक्ट आहे की तुम्हाला म्हणजे शेतकऱ्यांचा खर्च कमी करून देण्यासाठी तयार केलेलं प्रोडक्ट आहे.
हम्म, हम्म. हो, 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 हो. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे जी होऊ नये गोष्ट, ज्या गोष्टीला आपण बळी पडू नये शेतकऱ्यांनी किंवा ज्या गोष्टीचा त्रास होऊ नये त्यावर पांघरून टाकायचं काम बायोनोटर केलं.
हम्म. हम्म.
म्हणजे असं प्रोडक्ट प्रिव्हेंटली, हां,
म्हणजे अगोदर प्रिव्हेंटिव्हमध्ये जर तुम्ही बायोइन्व्हर्टरचा वापर करत गेला तर नुकसानाचा हा विषय राहणारच नाही.
म्हणजे असं फॉर एक्झाम्पल गेलं तर माणसाला आपण समजा बारकं लेकरू जन्मलेलं आहे, त्याला डास चावणे म्हणून आपण काय करतो, मच्छरदाणी टाकतो.
हां. मच्छरदानी, हो.
तसंच ते एक आहे की द्राक्षाला रोग येऊ नये म्हणजे किंवा कवरिंग करायचं किंवा बॅक्टेरियल स्पॉट येऊ नये किंवा एखाद्या बॅक्टेरियाचा अटॅक होणे म्हणून त्यासाठी आपण बायोनोटर प्रिव्हेंटली स्प्रे मारला तर त्यावर ते सुरक्षा कवच म्हणून काम करते.
कवरिंग करायचं, कवरिंग करायचं काम करायचं, कुठलाच आजार होणे म्हणून. हो. तर
आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये द्राक्षाला हा पी एचची सगळ्यात महत्त्वाची गरज असते.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे तुमचा जर पाण्याचा पी एच व्यवस्थित असेल तर तुमचे औषधं काम करतात किंवा तुमचे जे स्प्रे मारतात ते औषधं पूर्ण लागवतात.
हम्म.
ह्यासाठी जर तुम्ही बायो बायो हंड्रेड हे असे प्रोडक्ट आहे की तुमचं त्यात सिलिकॉन बेसमधलं येतं आहे, ते ते काय काम करतं आहे, तुमचं झाडातलं सिलिकॉन वाढवायचं काम करतं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यात तो दुसरं म्हणजे तुमचं औषध पूर्ण झाडावर पसरवण्याचं काम करतं आहे स्प्रेडर, आणि तुमचं पी एच मेंटेन करा स्टिकर म्हणजे पे पेन हां काम करते.
स्प्रेडर, हम्म. स्टिकर पण, म्हणजे स्टिकर, स्प्रेडर आणि पेनिट्रेटर हे तिन्हीचं पण काम करणारं प्रोडक्ट म्हणजे बायो हंड्रेड.
हां, आणि हां ह्याचं प्रमाण फक्त तुम्ही काय ते झिरो पॉईंट पंचवीस म्हणजे पण बॅरलला दोनशे लिटरला पंचवीस, शंभर लिटरला पंचवीस मिली, दोनशे लिटरला पन्नास मिली
म्हणजे बॅलरला पंचवीस मिली दोनशे लिटरला. हम्म. तर बर.
तुम्ही यूज करायचं. म्हणजे ते प्रत्येक स्प्रेमध्ये जर यूज केलं ना तर तुमचं ते पाण्याचा पी एच म्हणा, पाण्याचा पी एच मेंटेन झाल्यामुळं औषधे तुमची जास्त म्हणजे पूर्ण
हम्म. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं येतं की मी फवारणी केली पण मला म्हणावा असा रिझल्ट आला नाही.
येत नाही, ह्याला त्याला पी एच
मग असं का होतं? तर त्या म्हणजे पाण्याचा पी एच मेंटेन न झाल्यामुळे असं होतं.
न झाल्यामुळं होतं.
ते पी एच मेंटेन करण्यासाठी तुम्ही Rama Agrotechचं बायो हंड्रेड वापरू शकता, बरोबर ना?
वापरू शकतो बरोबर.
म्हणजे पी एच मेंटेन जसं यांनी सांगितलं की स्टिकर, स्प्रेडर आणि पेनिट्रेटर ह्या तिन्हीचं पण काम बायो हंड्रेड करणार.
आता तुम्ही जर फॉर तुम्ही जर स्प्रे मारत असाल तर तुम्ही ते जर यूज केलं, तुम्ही इथं स्प्रे बसला तर ते काय करते, तुम्हाला पूर्ण काडीला पसरवायचं काम करते, आंतरप्रवाही काम करते.
हम्म. हम्म. आंतरप्रवाही पण काम करते, म्हणजे पानामध्ये रंध्रारंध्रामध्ये जायचं पण काम करते.
पूर्ण काडी असू द्या किंवा तुमचं पान असू द्या, जिथं औषध पडेल तिथं पूर्ण नसा नसात आता समजा फॉर एक्झाम्पल तुमचं स्प्रे बसत असेल खालच्या साईडनं, तुमचं बॅक्टेरिया रोग असेल वरच्या साईडनं, एखादा स्पॉट असेल किंवा कुठला तर एखादा तुमचा करपा असेल किंवा दावणी असेल, ते जर पानाच्या भुरे असते ते पानाच्या आत नसते, दावणी असेल तर पानाच्या वरून पण असतो, कुठलाही रोग असेल, हे जर तुम्ही स्प्रे इथं बसला ते ते औषध तुमचं पूर्ण आतमध्ये पानाच्या आतमध्ये आंतरप्रवाही काम करण्याचं काम बाय हंड्रेड करते.
हम्म, हम्म. त्याच्या नसा नसामध्ये पण पोचवायचं होणार. हम्म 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 बाहेर. तर बघितलं मित्रांनो, आपण ह्या एपिसोडमध्ये सतराव्या आणि द्राक्षाच्या तिसऱ्या एपिसोडमध्ये आपण बघतोय की खरड छाटणी केल्यानंतर त्या प्रो आपल्या ramaagrotechचे कोणते कोणते प्रोडक्ट काड्या तयार करण्यासाठी मदतीचे आहेत. बरं सर, हे सगळं जर शेतकऱ्यांनी वापरलं तर ह्याचा खर्च किती येईल साधारणतः? म्हणजे बाहेरचे जे काही शेतकरी आता रेग्युलर केमिकल वापरतात ह्याचा आणि ramaagrotechचं कंपॅरिझन केलं तर
तसं विचार केला तर केमिकलपेक्षा खर्च कमी लय येत, कमी जास्त कमी येतो, रिझल्ट फास्ट भेटतात.
आणि रिझल्ट? बरं.
आता तुम्हाला काडे तयार करण्यासाठी बरेच लोक बरेच स्प्रे मारतात, पोटॅशियम सोनाट म्हणा, झिरो झिरो पन्नास म्हणा, बाकी गोष्टी.
हम्म हम्म
तर तुम्हाला ऑर्गॅनिक पोटॅश आहे, तर रोडोकेमध्ये ऑर्गॅनिक पोटॅश असल्यामुळे तुम्हाला फास्ट झाडामधला पोटॅश वाढवण्यासाठी रोडोकेमध्ये तुमच्या म्हणजे एखाद्या गरज नाही, एखाद्या पिकामधलं तुम्हाला जर पोटॅश फास्टमध्ये वाढवायचं असेल तर तुम्हाला रोडोके हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं प्रमाण, आणि त्याचं प्रमाण बी जास्त नाही, तुम्हाला दोनशे लिटरला फक्त पन्नास ग्रॅम प्रमाण आहे.
हम्म म्हणजे पोत्यानं पोटॅश टाकायची गरज नाही. हम्म हम्म आणि खर्च?
खर्च तुम्हाला किती सातशे ते सातशे दहा रुपये.
बरोबर. म्हणजे बघू शकता मित्रांनो, आपण आता पोटॅश लेवल वाढवण्यासाठी आपण भरमसाठ खतं आपल्या पिकामध्ये टाकतो, म्हणजे ह्या रानामध्ये टाकतोय किंवा भरमसाठ खतांची आपण फवारणी करतोय किंवा लिक्विडची फवारणी करतोय. हे न करता सर सगळे सरांनी सांगितले रोडोकेचा वापर करा, तो करून आपण करू शकतो ते.
आणि अशी आता हे करू शकतो, असे बी आहेत की आता बरेच शेतकरी की दोन सृष्टी सोडतात किंवा दोन द्राक्ष स्पेशल सोडतात. अख्खा तुमचा चार महिन्याचा जो कालावधी आहे, जो रेस्ट पिरियडचा, तो अख्खा चार केंद्रामध्ये सुद्धा का असे काढणारे शेतकरी आहेत की त्याच्यामध्ये तुमची काडी बी तयार होते, गर्भधारणा बी होते आणि तुमची काडीची परिपक्वता बी तयार होते.
हम्म हम्म बरोबर. हम्म तर ह्या एपिसोडमध्ये आपण एकंदर सविस्तर चर्चा केली की काड्या तयार करताना कोणत्या कोणत्या औषधाचा कसा वापर केला जातो, खालून पण वरून पण. तर ह्या सगळ्या गोष्टी
काड्या तयार करायला आपल्याला फक्त बायोसृष्टी आणि रोडो
दा आपलं द्राक्ष स्पेशल.
द्राक्ष स्पेशल सम्राट तुम्हाला घड म्हणजे तुम्हाला गर्भधारणा करायला द्राक्ष स्पेशल, द्राक्ष स्पेशल हे पूरक आहार आहे, त्यानं तुमच्या झाडातलं स्टोरेज वाढतं, स्टोरेज वाढले की गर्भधारणा जास्त होते, सूक्ष्म घड निर्मिती होते आणि तुमची बायोसृष्टीनं काडीची जाडी वाढते, गाडी मॅच्युरिटी, काडीची परिपक्वता, मग काडीला परिपक्वतेकडे ढकलतं.
हम्म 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 हो, मॅच्युरिटी. बरोबर बरोबर. तर आता आपण नेक्स्ट टाइमला आपण बघणार आहे की फळ छाटणी करताना काय काय करायचं, बरोबर आहे ना?
आणि फळछाटणी म्हणजे आता आपण बघणार आहे, पण आता रेस्ट बघणार आहे त्याच्या अगोदर आपल्याला म्हणजे जे फळछाटणी आहे, फळछाटणीपर्यंत आपल्याला काय काय प्रॉपर काम आहे.
हे आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये बघणार आहे. तर आता आपण बघितलं.
आता आपण बघितलं की कुठलं कुठलं प्रोडक्ट कसं द्राक्षेला रेस्ट पिरियडमध्ये काम करतं आहे. आता आपण सुरुवातीला बघितलं कॅनो पानाची कॅनोपीवर राहण्यासाठी तुम्ही आर्थोसिलिक ॲसिड चालतंय, त्यांना तुमच्या झाडातला प्रकाश संश्लेषण, त्यात रामागोल्ड चालतंय, रामागोल्डनं तुमची प्रकाश संश्लेषण क्रिया फास्ट वाढवत आहे, त्यात मोदक चालतंय, विटॅमिन्स मारले की झाडाची रोगप्रतिकारक शक्ती जास्त वाढते.
विटॅमिन्स झाल्यानंतर आपण खालून द्राक्ष स्पेशल दिलं. द्राक्ष स्पेशलनं का झाडातलं स्टोरेज वाढतं आहे, तुमची काडीची जाडी, काडीची लांबी वाढते. नॅनोशक्तीनं काडी झाड पळवायचं जी सुरुवातीची अवस्था असते ती काडी तयार करण्याची, मी काडी पळी पाहिले त्या अवस्थेला नॅनोशक्ती सगळ्यात फास्ट काम करते. मायक्रोन्यूटननं झाडातलं जे तुमची काळोखी असेल, जे अन्नद्रव्य असतात, कमतरता जे झाडामध्ये असेल, झिंक म्हणा, फेरस म्हणा, डिफिशियन्सी भरून काढण्याचं काम मायक्रोन्यूटन करतात.
डिफिशियन्सी भरून काढते.
त्याचं प्रमाण बिल सगळ्यात प्युअरमधलं मायक्रोन्यूटन आहे. एकरी फक्त एक लिटर आहे.
हम्म.
हे तुम्ही व बघितलं. त्यानंतर ना आता आपण काडीची परिपक्वता केली, म्हणजे काडी पक्व करणं सगळ्यात म्हणजे जेवढी तुमची काडी पिकल, जेवढी परिपक्व होईल तेवढं तुमचं घड फास्ट निघायचं, म्हणजे तुमची घड चिरण्याचं प्रमाण कमी राहतं आहे. सुरुवात पहिल्यांदा म्हणजे तुम्ही जे फळ छाटणी केल्यानंतर सगळ्यात आता समजा जर काडी जर परिपक्व नसेल तर तुमचे घड जिरण्याचं प्रमाण हे सगळ्यात जास्त राहतं आहे. म्हणजे शेतकऱ्याला भेडसावणार प्रॉब्लेम आला तर घड जिरणे, त्यासाठी आपण बघितलं कुठलं कुठलं प्रॉब्लेम.
हम्म, हम्म, हम्म.
आता सुरुवात आता इथून बघितलं की एप्रिल छाटणी करण्याच्या अगोदर शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, म्हणजे आता एप्रिल छाटणी केली, आता हां एप्रिल छाटणीला आपण की एप्रिल छाटणी करताना किती डोळ्यावर ठेवली जाते, साधारणतः एप्रिल छाटणी हे आपण सात ते नऊ डोळे ठेवून केली जाते.
हम्म. आतापर्यंतचा विषय झाला. हम्म. हम्म.
आता इथं बघितलं तर तुम्ही आता बघू शकता, इथं छाटणी कशी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे नऊ डोळ्यावर ही छाटणी केली जाते.
हम्म.
हे हितपर्यंत आले, हे फळ छाटणीपर्यंत आलेले आहे. आता ह्याच्यानंतर ह्यात अपरिपक्व असले, पहिल्यांदा सुरुवातीला आपण बघायचं की छाटणी करताना अपरिपक्व जी काड्यात म्हणजे परिपक्व न झालेल्या काड्या, म्हणजे जे जी काडीची गर्भधारणा बी झाली नाही आणि काडी बी पिकली नाही, ते अशा काड्या सगळ्या बाजूला काढून टाकायच्या.
तर आपण मित्रांनो इथून पुढं फळ छाटणीसाठी जे काय करायचं ते आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघू.
पुढच्या वेळेला
आतापर्यंत बघितलं की फळ छाटणी करायच्या अगोदर तयारी कशी करायची झाडाची किंवा झाड कसं तयार करायचं आणि कुठलं प्रोडक्ट वापरायचं. राहुल सर, खरंच खूप छान पद्धतीने तुम्ही आपल्याला सगळ्या सर्व शेतकरी बांधवांना म- मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचं कंपनीकडनं मनपूर्वक आभार. आणि मित्रांनो, तुम्ही हा कार्यक्रम बघून तुमच्या या द्राक्षामध्ये येणाऱ्या सर्व प्रॉब्लेम्स तुम्ही दूर करू शकता. आणि लोकांना वाटतं द्राक्ष म्हणजे लय अवघड पीक आहे, फक्त काय नसते, तुमची तयारी चांगली पाहिजे.
द्राक्ष म्हणजे अवघड नाही, फक्त त्याला स्टेप आहे.
हम्म.
म्हणजे आजची गोष्ट आज केली तर द्राक्ष हे पीक काहीच अवघड नाही.
हम्म.
म्हणजे तुम्ही जर आजची ह्याला कसं आहे, ही ही पीक तुमची वाट बघत नाही.
बरोबर. हम्म.
समजा तुम्हाला जे आज करायचं आहे, म्हणजे आता जो तुमची छाटणी केल्यानंतर जो सव्वा महिना का आहे ती काडी तयार करण्याचा, तो सव्वा महिना तुम्ही पुन्हा आणू शकत नाही.
हम्म. नाही,
म्हणजे ती सव्वा महिना गेल्यानंतर तुम्ही काडी तयार करायला जर सव्वा महिना घालवला तर तुमचं दिवस पुढे जातं पुढे जातात.
पुढे जाणार. हम्म.
ते तशी तुमची घड अवस्था म्हणजे परिपक्व होत नाहीत.
म्हणजे बाकीच्या पिकासारखं तुम्ही ह्या पिकामध्ये दिवस घालवू शकत नाही, आजचं उद्या करू शकत नाही, ज्या त्या टायमिंगला जे ते काम करावंच लागतंय.
हां, शकत नाही नाही म्हणजे हे दिवसावर चालणारं पीक आहे सगळ्यात महत्त्वाचं.
हो, तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली? तर शेतकरी बांधवांनो, आता आपण खरड छाटणीची पूर्ण माहिती घेतली. तर ह्यासोबत अजून एक गोष्ट सांगायला अभिमानानं आवडेल की कसलंही संकट येऊ द्या, मग पावसाचं असू द्या नाहीतर कुठल्याही गोष्टीचं असू द्या, त्या सगळ्या संकटावरती Rama Agrotech तुमच्यासाठी तत्पर आहे मित्रांनो. तुमची कसलीही परिस्थिती असू द्या, कसलीही परिस्थिती असू द्या, त्या प्रत्येक परिस्थितीमध्ये Rama Agrotechने असे प्रोडक्ट तयार केलेत की ते तो तुम्हाला ते प्रोडक्ट शंभर टक्के साथ देणार म्हणजे देणार. तुम्ही फक्त त्याचा वापर वेळेवर केला पाहिजे.
आता तुम्ही आसमानी संकटचं काल तुम्ही किंवा पूरग्रस्त सांगितलं किंवा अतिवृष्टी सांगितली, अशा अवस्थेत जर तुमची समजा बागेवर तुम्ही जर अतिवृष्टी जास्त झाली किंवा बागेत जर पाणी जास्त राहिलं तर तुम्ही पहिल्यांदा सुरुवातीला पाण्याचा निचरा, म्हणजे पाणी काढून द्या.
अतिवृष्टी. हम्म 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 काढून निघून गेलं पाहिजे पण.
काढून दिल्यानंतर आणि त्यानंतर काय असतं, तुम्ही जेवढं मुळीवर काम करतात ते मुळी जर तुमची फास्ट चालू झाली तर तुमच्या बागाला काही अडचण येत नाही.
हम्म. हो.
तर त्यासाठी जर आपण असं प्रोडक्ट म्हणजे मायक्रोराजा म्हणजे आपण व्याम मॅक्स बघितलं, व्याम मॅक्स असं प्रोडक्ट आहे बायोक्रांती की तुमच्या जमिनीमध्ये फास्ट म्हणजे वापसा कंडिशन किंवा भुसभुशीत करून गांडुळाची निर्मिती करून मुळी फास्ट तयार करण्याचं काम व्यामॅक्स बायोक्रांती केलं.
हम्म. वन मॅक्स. हम्म. हम्म.
त्या टायमाला तुम्ही व्यामॅक्स बायोक्रांती सोडलं तर तुमची मुळी फास्ट चालू होते.
हम्म.
आणि अजून नंतर ना तुमच्या जमिनीमध्ये ओलावा जास्त राहू नये म्हणून त्या टायमा त्या अवस्थेमध्ये तुम्ही रामा फॉस्फरिक ॲसिड हे पण प्रोडक्ट यूज करू शकता.
हम्म. हम्म.
फॉस्फरिक ॲसिडनं काय होतं, पावसामुळे जे किंवा पाणी थांबल्यामुळे जो रट्टपणा येतो तो रट्टपणा किंवा जमीन भुस हां भुसभुशीत करून मुळी वाढवायचं काम फ फॉस्फरिक ॲसिड करतं आहे.
हम्म. हम्म. निबरपणा. हम्म. फॉस्फरिक ॲसिड करता.
त्यानंतर ना अजून एक असं आहे की रोडोके रोडोके जर तुम्ही त्या अवस्थेत जर खालून दिलं तर रोडोकेमध्ये काय येतं तुमच्यात ऑर्गॅनिक पोटॅश आणि सल्फर, त्या ऑर्गॅनिक पोटॅश आणि सल्फरमुळे काय होतं, जमीन कोरडी पडते म्हणजे वापसा कंडिशनमध्ये येते आणि मुळीचा ग्रोथ वाढवायला मदत करते.
हम्म. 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 हम्म.
कसं आहे, झाडाला जर मुळीला जर पोटॅशची किंवा सल्फरची जी कम हे भेटली कमतरता किंवा म्हणजे साथ भेटली तर झाडाची मुळी वाढ म्हणजे जास्त वाढून आणि रान कोरडं करून मुळीची संख्या वाढवण्यासाठी रोडोके आणि फॉस्फरिक ॲसिड, व्यामॅक्स आणि बायोक्रांती ह्या काम होऊ शकतं.
कमतरता. हम्म. हम्म. खालून तुम्ही वापरू शकता मित्रांनो. आणि आजचा एपिसोड तुम्हाला आमचा तुम्हाला कसा वाटला सांगा तुम्ही, आणि अवश्य आमचा कार्यक्रम बघा. आपला कार्यक्रम म्हणजे कोणता? प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे,
रव प्रत्येक रविवारी साडेबारा वाजता तुम्ही बघायला विसरू नका रामा ॲग्रोटेकचा यूट्यूब चॅनल प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.